महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने आज अतिशय अद्ययावत असं विश्रांतीगृहाचं लोकार्पण मी केलं. या प्रसंगी उपस्थित परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरजी, आमचे वित्त व नियोजन, आणखी कामगार आणि काय काय आहे तुमच्याकडे ते सर्व मंत्री, आमचे आशिष जयस्वाल, इकडे संजय निरुपम, भीमनवारजी, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व एसटीचे अधिकारी कर्मचारी, मला आज आनंद आहे की वाढदिवसाचं माझ्या औचित्य साधून अनेक उपक्रम लोकाभिमुख या ठिकाणी सुरू होत आहे. सकाळपासूनच कार्यक्रम सुरू झाले आणि प्रत्येक कार्यक्रम हा सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये काही ना काही मदत करणार आहे, याचं मला समाधान आहे. कारण मी एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष काम केलं. सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आणि सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी, त्याच्या जीवनात सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणण्यासाठी या ठिकाणी सातत्याने आम्ही कार्यरत राहिलो. माझ्या लाडक्या बहिणी, 2.5 कोटी लाडक्या बहिणींना लाडक्या भावाची आपली काय म्हणतो त्याला, लाडकी भाऊबीज म्हणू, ओवाळणी म्हणू, रक्षाबंधन म्हणू, हे देण्याचं भाग्य मला मिळालं. माझ्यासोबत देवेंद्रजी, अजितदादा या सर्वांनी साथ दिली आणि मग लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी, इतर योजना आम्ही केल्या, त्याचंही मला समाधान आहे. आणि म्हणून या 2.5 वर्षाच्या कामाची पोचपावती आपण सगळ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात दिली की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच 232 आमदार आले नव्हते, ते आपण दिले. आणि त्यामुळे त्याचाही आनंद आहे आणि समाधान आहे. मी एकदा असा मुख्यमंत्री असताना इकडे एका कार्यक्रमाला आलो आणि अचानक माझ्या मनात एक विषय आला. मी हे ड्रायव्हर आणि कंडक्टर जे आपले स्टाफ आहे तो त्यांचं रेस्टरूम कुठे आहे मी विचारलं, तर रेस्टरूम बोले वरती आहे. मग मी रेस्टरूममध्ये गेलो, तिकडे बघितलं टॉयलेट बाथरूम स्वच्छ नव्हते, सगळे असे मध्ये मध्ये कपडे लटकवले होते, खाली अशा सतरंजा टाकल्या होत्या जमिनीवर आणि असे आपले लोक झोपत होते. मला वाटतं त्यावेळेस कोण कुशेकर का कोण कुसेकर होते, पराग जैन आणि कुसेकर होते, त्यांना मी सांगितलं, गरम पाणी नव्हतं आणि AC BC तर काहीच नव्हती. गरममध्ये पूर्ण एवढी गरमी आणि त्याच्यामध्ये आपले ST driver conductor तिथे थांबणार, थंड पाण्याने आंघोळ करणार. मी पराग जैन आणि कुसेकरांना विचारलं, तुम्ही कुठल्या पाण्याने आंघोळ करता, थंड पाण्याने का गरम पाण्याने? बोले गरम पाण्याचा शॉवर असतो. मी बोले इथं काय हे माणसं नाहीत काय? मी बोललो ताबडतोब हे सगळं मला बदलून पाहिजे आणि या सगळ्या रेस्टरूममध्ये एअर कंडिशन रेस्टरूम पाहिजे. आणि आता ते त्यांनी ते बंकबेड केलेले आहे, 100 लोक तिथे एअर कंडिशनमध्ये विश्रांतीगृहात विश्रांती करू शकतात. अशा प्रकारचं चांगलं विश्रांतीगृह झालं. टॉयलेट बाथरूम चांगले आहेत, फक्त त्याची स्वच्छता भीमनवारजी आणि आपण महाजन ती स्वच्छता नीट नेटकी टाप ते आपलं घर कसं आपण स्वच्छ ठेवतो तसं तुम्ही आउटसोर्सिंग करा, पण स्वच्छ सगळं ठेवा. आता परिवहन मंत्री झाल्यानंतर प्रताप सरनाईक पण इकडे आले, त्यांनी पाहिलं, त्यांनाही माहीत होतं की हे मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना काय पाहिजे. आणि मग ते आता बघितलं, मी उद्घाटन केलं, अतिशय समाधान वाटलं. मला वाटतं भीमनवारजी आणि मंत्रीजी हे महाराष्ट्रामध्ये हे मॉडेल सगळीकडे आपण रेप्लिकेट करा, हेच मॉडेल सगळीकडे ठेवा. कारण शेवटी ड्रायव्हर गाडी चालवतो, कंडक्टर त्याच्याबरोबर असतो, त्याला जो काही ताण असतो, त्याला जेव्हा विश्रांती मिळते तेव्हा शांतपणे घरी जरी एअर कंडिशन नसला तर इथं एअर कंडिशन मात्र सरकारने देण्याचं काम तुम्हाला केलेलं आहे. आणि तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे चांगल्या सेवेची. तुम्ही लोकांची सेवा म्हणजे प्रवाशांची सेवा हीच आपली ईश्वर सेवा आहे. आणि म्हणजे एसटी म्हणजे काय, ही लालपरी गावागावात जाते, जिथं रस्ता तिथं एसटी, गाव तिथं एसटी. आता ही खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाची लाईफलाईन आहे. आता तर आपले इलेक्ट्रिक व्हेकल येत आहेत, 5000 गाड्या येत आहेत, दरवर्षी काहीतरी येणार आहेत, याच्यामध्ये वाढ होत राहणार आहे. एसटीचा नक्षा पूर्ण चेहरा मोहरा आपल्याला बदलायचा आहे. आणि म्हणून मला आठवत आहे जेव्हा तुमचे डेपो मध्ये खूप खड्डे होते, पावसामध्ये पाण्यात चिखल लोकांच्या अंगावर उडायचा, तेव्हा मी MIDCचे मंत्री, उद्योग मंत्री उदय सामंत यांना सांगितलं, अरे तुमचं डिपार्टमेंट नसलं तरी सुद्धा शेवटी आपली जिम्मेदारी आहे की प्रवाशांना चांगली सेवा देणं आणि या ड्रायव्हर कंडक्टरना देखील त्या ठिकाणी चांगल्या सुविधा देणं. त्यांनी लगेच 500 कोटी रुपये ताबडतोब त्यावेळेस एसटीकडे वर्ग केले आणि आता डेपोचं जे आहे, खालचा डेपोचा ते कॉन्क्रिटीकरणाचं काम सगळीकडे सुरू आहे आणि मला त्याचंही समाधान आहे. शेवटी आता मी मंत्री महोदयांना सांगितलेलं आहे, मला जे डेपो आहे हे डेपो अतिशय अद्ययावत पाहिजे. जसं आपण एअरपोर्टमध्ये जातो तसं आपला बसपोर्ट झाला पाहिजे आणि लोकांना वाटलं पाहिजे आम्ही कुठं आलोय, अरे एअरपोर्ट आहे का बसपोर्ट आहे. पण हे आता याच्यामध्ये देखील आपण काम करा आणि या संपूर्ण एसटीचं जे चेहरा मोहरा आहे, ही गरिबाची एसटी आहे, गोरगरीब प्रवास करतात त्याच्यामध्ये. अरे आपलं सरकार कुणासाठी? गोरगरिबांसाठीच आहे. मग गोरगरिबांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणायचं काम कुणाचं आहे? आपलं आहे. आणि म्हणून तुम्ही एक ते कॅशलेस हॉस्पिटल जसं आपण केलेलं आहे तसं देखील तुम्ही इथं आरोग्यमंत्री पण आहेत, कॅशलेस हॉस्पिटल प्रत्येक डेपोत जर केलं तर मला वाटतं प्रवाशांना, तिथल्या गावातल्या लोकांना एक चांगली सुविधा मिळेल, आरोग्य चांगलं राहील त्यांचं. आणि आपण जसं बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबईसह राज्यभरात केला, त्याची व्याप्ती मंत्री महोदय अजून वाढवायची आपल्याला आणि चांगलं त्याच्यामध्ये आणखी अपग्रेडेशन करायचं आहे, PHCचं अपग्रेडेशन करायचं आहे, स्मार्ट PHC करायची आहे, आरोग्य सुविधा चांगल्या द्यायच्या आहे आणि परिवहन सेवा देखील आपल्याला 5 स्टार करायची आहे. 5 स्टार परिवहन सेवा ही ज्या दिवशी एक एक डेपो आपण घ्याल तो डेपो डेव्हलप करा, तुमच्या एसटीला पण त्याच्यातून पैसे मिळतील, त्यातून तुम्हाला उत्पन्न मिळेल, पब्लिकला त्याचा फायदा होईल, स्वच्छता राहील, त्या ठिकाणी नीटनेटकं टापटीपपणा येईल आणि प्रवासी आपले सुखावतील. आणि म्हणून मी परिवहन मंत्र्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी सांगितलं.